स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज जलसंपदा पदविभाग भरतीतील पहिल्या पदाचा पेपर झालेला आहे. या पदाचं नाव होतं प्रयोगशाळा सहाय्यक. तर पहिल्या शिफ्टला आपल्याला या पदाचा पेपर बघण्यासाठी भेटलेला आहे. तर या विद्यार्थ्याचा आताच पेपर सुटलेला आहे. तर त्यांनी भरपूर मला माहिती दिली, कसा पेपर होता, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते, कॉलवरती सुद्धा बोलणं झालं, मेसेजवरती सुद्धा बोलणं झालेलं आहे. तर या विद्यार्थ्याच्या सांगितल्याप्रमाणे जलसंपदा पदविभागातील जो आज पहिला पेपर झालेला आहे त्यामध्ये कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न आले होते त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. आणि शेवटी तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकचा अभ्यास करणं गरजेचं असणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर बघा, या विद्यार्थ्याशी आपलं चॅटिंगवरती बोलणं झालेलं आहे. आता याच्या सांगितल्याप्रमाणे कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न आले होते ते आपण सविस्तर बघूया. आणि त्यासोबत काही विद्यार्थ्यांची कॉलिंगवरती सुद्धा बोलणं झालेलं आहे, तर ते काय बोलले त्यांच्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. तर बघा, या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम त्याचं पदाचं नाव सांगितलं, आज याचा पेपर होता. त्यानंतर बघा इथे त्यांनी माहिती दिली. आता मी इथे त्याला बोललो की कोणकोणते प्रश्न आले होते, कोणकोणत्या टॉपिक होती ते मला पाठव. त्यानंतर त्यांनी सांगितलं पेपर सोपा होता सर. आणि त्यानंतर पुढे माहिती द्यायला सुरुवात केली मराठी विषयावरती. ठीक आहे, आता इथं त्यांनी काय सांगितलं, पेपरमध्ये तुम्ही मराठी सब्जेक्टवरती एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्या बाहेरील जास्त काही आलेलं नव्हतं. ठीक आहे, आपण 2 दिवस पहिले एक मराठीवरती व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये टोटल टॉपिकचा मी समावेश करून तुम्हाला कसे प्रश्न विचारले जातात, कसे तुम्हाला सोडवायचे असतात त्यांच्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली होती. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय सर्व सब्जेक्ट. ठीक आहे, सर्व सब्जेक्टवरती तुम्हाला माहिती दिली होती, त्यासोबत मराठीवरती सर्व टॉपिकवरती माहिती दिली होती. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघून घ्या हा व्हिडिओ झाल्यानंतर, कारण याच्या सांगितल्याप्रमाणे आपण जे टॉपिक सांगितले होते त्याच्या बाहेरचं काही जास्त आलेलं नव्हतं. त्यानंतर पुढे बघा, मराठीमध्ये सर्व तेच टॉपिक वरती प्रश्न क्वेश्चन विचारले गेले होते असं देखील त्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार, शब्दार्थ, त्यासोबत आपल्याला जे शब्द समूह असतात त्यांच्यासाठी एक शब्द यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर वाक्याचा जे पण प्रकार असतो वाक्य प्रकारावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आणि मराठीचे जे इतर महत्त्वाचे टॉपिक आहे त्यावरती मी तुम्हाला त्या समावेश करून सर्व टॉपिकचा समावेश करून एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर ठीक आहे, त्यावरती जास्तीत जास्त प्रश्न आले होते या विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचे सांगितलेलं आहे. या बघा, आपल्याला पुढे काय म्हटलेलं आहे, तो विद्यार्थी अभ्यास करायला खूप मदत झाली त्या व्हिडिओमुळे, मराठीचं फक्त इथं बोलवतो. पुढे बघा, पुढे मी त्याला सांगितलं की सर्व विषयांची माहिती मला सांग, प्रश्न आठवत नसतील तर टॉपिकचे जे नाव आहे ते मला सांग. ठीक आहे, तर पुढे बुद्धिमत्ता या विषयावरती तो सांगायला सुरुवात करतोय. बघा, बुद्धिमत्तावरती सर्व प्रश्न होते. ठीक आहे, बुद्धिमत्तावरती सर्व प्रश्न होते आणि 1-2 गणिताचे प्रश्न वाटले पण ते सुद्धा सोपे होते. ठीक आहे, म्हणजे बुद्धिमत्तावरती सांगितल्याप्रमाणे 90% तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते आणि 10% म्हणजे जसे की 1-2 प्रश्न तुम्हाला गणितावरती बघण्यासाठी भेटतात, परंतु ते सुद्धा बुद्धिमत्ताचेच असतात, परंतु तुम्हाला गणिताचे प्रश्न वाटतात. ठीक आहे, जर बुद्धिमत्ताचे सर्व टॉपिक बघितले तर त्या टॉपिकचा समावेश बुद्धिमत्तामध्येच केला जातो. ठीक आहे, तर ते टोटल जर म्हटलं तर 90 ते 100% बुद्धिमत्ता यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते, गणिताचा जास्त काही सहभाग नव्हता. ठीक आहे, पुढे बघा, इथे आपल्याला म्हटलेलं आहे काल जो बुद्धिमत्ताचा आपण व्हिडिओ टाकला होता, ठीक आहे, त्याच्या बाहेरील फक्त 1-2 टॉपिक वरती प्रश्न आले होते. बाकी जर म्हटलं तर सर्व बुद्धिमत्ताचे टॉपिक आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर केले होते. ठीक आहे, हे तुम्ही वाचू शकता. आता बुद्धिमत्तावरती टोटल जर म्हटलं तर मी 50 वेगवेगळे जे आहेत आपल्याला उदाहरणं सोडून दाखवले होते. 50 टॉपिक वरती कशा प्रकारचे उदाहरण येतात, कोणकोणत्या टॉपिकचा समावेश केला जातो. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ टाकून देतो, व्हिडिओची लिंक टाकून देतोय. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. बुद्धिमत्ताचे सर्व काही मी त्यामध्ये ऍड करण्याचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, तर बघा याच्या सांगितल्याप्रमाणे जर विचार केला तर बुद्धिमत्ताही आपण आपल्या नोट्स व्हिडिओमध्ये सर्व कव्हर केलं होतं. बुद्धिमत्ताच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. बुद्धिमत्ता पण बेसिक लेवलचं होतं, सोपं होतं, असं प्रकारचं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. पुढे जर विचार केला जीके, बघा जीके मध्ये चालू घडामोडीवरती 5 ते 6 प्रश्न होते, परंतु जर विचार केला तर जीके थोडा अवघड होता अशा प्रकारचं याचं म्हणणं आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर जीके मध्ये सर्व टॉपिक वरती 2-3 प्रश्न अशा प्रकारचे आले होते. म्हणजे जीके मध्ये जर विचार केला तर इतिहास, त्यासोबत जर विचार केला नागरिकशास्त्र आणि त्यासोबत आपल्याला नॉर्मल जीके जे पण भूगोल वगैरे असेल त्यावरती 2-3 2-3 अशा प्रकारचे प्रश्न आले होते. चालू घडामोडीवरती 5 ते 6 प्रश्न होते अशा प्रकारचं देखील त्यांनी सांगितलं होतं. जीके थोडं हार्ड वाटलं, बाकी जर विचार केला तर बाकी चालू घडामोडी सोपं होतं. ठीक आहे, पुढे बघा, पुढे आपल्याला इंग्लिश मीडियम होता असं प्रकारचं सांगितलेलं आहे. जे टॉपिक दिले होते, ज्या टॉपिकचा समावेश नोटिफिकेशन मध्ये दिलेला होता त्यावरतीच प्रश्न आले होते, समानार्थी, विरोधार्थी, त्यासोबत आपल्याला आर्टिकल वरती प्रश्न होते. ठीक आहे, या टाईपचे आपल्याला इंग्लिश वरती मीडियम वरती प्रश्न विचारले गेले होते. बाकी सर्व इंग्लिश सोपं होतं, जास्त काही अवघड विचार वाटलं नाही अशा प्रकारचा विद्यार्थी सांगत आहे. जर इथून म्हटलं तर इथून बघा, इथून मागील जे पेपरला प्रश्न आले होते त्याच प्रकारचे प्रश्न आले. म्हणजे इथून मागे TCS IBPS पॅटर्ननुसार जे पण पेपर झालेले आहेत त्याच टाईपचे प्रश्न सर्व विषयांवरती विचारले जात आहे अशा प्रकारचं या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, पुढे बघा, इथून मागे पेपर झाले त्याच टॉपिक वरती त्याच प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. पुढे आपल्याला म्हणण्यात आहे इथं आता हे 4 विषय झाले, मराठी, इंग्रजी, त्यासोबत इथे जीके पण झालं. ठीक आहे, आता जर विचार केला तर आपला अजून कोणते विषय राहिले, टेक्निकल. ठीक आहे, टेक्निकल विषयी इथे पुढे माहिती द्यायला सुरुवात करत आहे. टेक्निकल मध्ये पण जीके वरती जास्त प्रश्न होते. ठीक आहे, म्हणजे जो आपला टेक्निकल म्हणजे तांत्रिक विषय आहे त्यावरती सुद्धा जीके वरती जास्त प्रश्न होते. ठीक आहे, म्हणजे जर विचार केला पदाविषयी माहिती त्यावरती जास्त विचारली जाते. पदाविषयी जी पण माहिती असेल, जे पण तुमचं पद असेल त्याच्या रिलेटेड त्याच्याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते, त्यावरती प्रश्न असतात. आणि जीकेचा जास्त समावेश टेक्निकल मध्ये सुद्धा बघण्यासाठी भेटला होता. म्हणजे जीकेच्या रिलेटेड तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते टेक्निकल मध्ये, म्हणजे माहितीच्या रिलेटेड तुम्हाला प्रश्न आलेले होते. आणि पदाविषयी पदाच्या संदर्भात जे पण आपले टॉपिक असतील त्यावरती प्रश्न विचारले गेले होते. म्हणजे जर विचार केला तर टेक्निकलचे पण क्वेश्चन सोपे होते अशा प्रकारचं त्याने सांगितलेलं आहे. आता प्रत्येक पदाचा टेक्निकलचा अभ्यासक्रम हा वेगवेगळा असणार आहे. ज्याचं जे पण पद असेल त्या पदाच्या रिलेटेड व्यवस्थित अभ्यास करा, त्याच्यावरती प्रश्न विचारले जात आहे. ठीक आहे, पुढे बघा, तुम्हाला पुढे म्हटलेलं इथं तुम्ही जसे मराठी आणि बुद्धिमत्ता या टॉपिकवरती ऑल टॉपिकवरती व्हिडिओ बनवला होता, तशाच प्रकारचे सर्व विषयांचे जर बनवले असते तर खूप मदत झाली असती अशा प्रकारचं इथं सांगण्यात आलेलं आहे.
मी मराठी आणि बुद्धिमत्ताचे ऑल टॉपिक वरती व्हिडिओ टाकलेला होता. बाकीचं जर म्हटलं तर जास्त वेळच भेटला नाही. बाकी इंग्लिश आपल्याला कव्हर करायचं होतं, सामान्य ज्ञान आणि टेक्निकल हे सुद्धा आपल्याला सब्जेक्ट कव्हर करायचे होते. ठीक आहे, परंतु वेळ न मिळाल्यामुळे इथं आपल्याला दोनच विषयांवरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला होता. ते व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. बाकी जर विचार केला तर अशा प्रकारचे या विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रश्न इथं विचारले गेले होते. इथं मराठी झालं, बुद्धिमत्ता, इंग्लिश, त्यानंतर टेक्निकल झालं, ठीक आहे, जीके झालं. तर या टॉपिकवरती अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. आता सविस्तर माहिती तुम्हाला पुढे देतो बघा. आता जर विचार केला तर आता ही सविस्तर माहिती तुम्हाला समजून आली. आता मी तुम्हाला पुढे अजून काय महत्त्वाची माहिती देत आहे बघा. आता आपण जे व्हिडिओ टाकलेले होते बघा, इथं आपल्याला जलसंपदाचं इथं आपल्याला हा कोणता व्हिडिओ आहे बघा, हा तुम्हाला इथं बुद्धिमत्ता विषयावरती व्हिडिओ बघण्यासाठी भेटून जाईल. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. एकूण 43 मिनिटाचा व्हिडिओ आहे, यावरती सविस्तर माहिती आपण दिली होती. पुढे जर विचार केला तर पुढे बघा अजून एक आपल्याला व्हिडिओ बघण्यासाठी भेटून जाईल. हा मराठी टॉपिक वरती व्हिडिओ टाकला होता बघा, मराठी टॉपिक वरती. तर मराठीचे सर्व जे टॉपिक आहे यामध्ये मी कव्हर केले होते. एकूण 43 मिनिटाचा व्हिडिओ आहे, हा देखील तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या. दोन्ही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. आणि विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रमाच्या बाहेरील जास्त काही आलं नव्हतं. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक आणि तांत्रिक प्रश्न. तांत्रिक प्रश्न म्हणजे जीके वरती तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे, त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करून जा. सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी पुढे जर विचार केला तर बघा आता अशा प्रकारचा आपल्याला जे पण वेळापत्रक आहे ह्या पदांचं, तर हे वेळापत्रक तुम्हाला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटून जाईल. 2 जानेवारीपर्यंत आपल्याला या पदांचे पेपर म्हणजे जलसंपदा पदविभाग भरतीचे पेपर झालेले बघण्यासाठी भेटून जाणार आहे. तर अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या टाईपचे प्रश्न आले होते आणि जर विचार केला तर यामध्ये आपण ह्या सर्व नोट्स देखील काढलेले आहेत. ठीक आहे, जलसंपदा पदविभाग भरतीसाठी आपण जर विचार केला मराठी, ठीक आहे, तुम्हाला हे सब्जेक्ट सांगतो, त्या नोट्स विषयी थोडक्यात माहिती सांगतो. मराठी, इंग्रजी यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये फक्त चालू घडामोडी तुम्हाला भेटेल आपल्या नोट्समध्ये आणि बुद्धिमत्ता या 4 विषयांच्या नोट्स आपण कॉमन जे विषय आहे टेक्निकलच्या नोट्स तुम्हाला भेटणार नाही, बाकी या 4 विषयांच्या नोट्स आपल्याकडून भेटणार आहेत मित्रांनो. त्याची प्राइस आपण फक्त 160 रुपये ठेवली होती. बाकी जे म्हटले आपण जे टॉपिक दिले ते सर्व आपण आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेलेच आहे. याची प्राइस 160 रुपीज ठेवलेले आहे. सर्व PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील. सर्व रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी या नोट्स तुमच्यासाठी खूपच कामी येणार आहे. ठीक आहे, तर याचं स्वरूप जर म्हटलं तर बघा 160 मध्ये 4 विषयांच्या नोट्स भेटतील. प्रत्येक विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर या नोट्स तुम्ही वापरू शकता या पदभरतीसाठी. तर यांची प्राइस 160 रुपीज ठेवलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक नंबर देतोय 9139643199, 9139643199 या नंबरच्या फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला 160 रुपयाचं पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला सेंड केले जातात मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे या नोट्सचं स्वरूप असणाऱ्या नोट्स विषयी सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. बाकी जर म्हटलं तर पेपर बेसिक लेवलचा होता, जास्त काय हार्ड पेपर नव्हता, फक्त जीके जर म्हटलं तर थोडं अवघड होतं, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. अजून आपल्याकडे जसे जसे प्रश्न येतील त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुमचा आज पेपर झाला असेल तर 9139643199 या नंबरवरती तुम्हाला जे पण प्रश्न आले होते ते पाठवण्याचा प्रयत्न करा व्हॉट्सअपवरती, जेणेकरून त्यावरती डिटेलमध्ये आपण सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाकी जे मी तुम्हाला जे दोन व्हिडिओ दिलेले आहेत ते व्यवस्थित बघून घ्या, कारण त्यावरती सर्व टॉपिक आपण कव्हर करून तो व्हिडिओ बनवले होते. ठीक आहे, तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, जेणेकरून तुम्ही ते व्हिडिओ बघून प्रॅक्टिस करू शकता. जलसंपदा पदविभाग भरतीसाठी ज्या नोट्स काढल्यात त्यांचा सुद्धा तुम्ही रिव्हिजन करण्यासाठी इथं वापर करू शकता. ठीक आहे, तर चला, जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.